स्वच्छता, वाहतूक नियमांचे पालन, प्रदूषणमुक्त वातावरण, रोजगार निर्मिती तसेच सरकारी सुविधांची उपलब्धता या विषयावरती विशेष भर यंदाच्या स्वागत यात्रेमध्ये दिला जाणार आहे. हिंदू नववर्षानिमित्त ठाण्यातून निघणाऱ्या स्वागत यात्रेची ठाणेकर नागरिक आतुरतेने वाट पाहतात. त्यानुसार स्वागत यात्रेची तयारी सुरू झाली असून यंदाची स्वागत यात्रा समर्थ ठाणे सशक्त भारत असणार आहे, अशी माहिती कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाकडून देण्यात आलेली आहे. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदाचे हे 26वे वर्ष आहे. 19 मार्च गुढीपाडव्याच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे यंदाही ही स्वागत यात्रा निघणार आहे. यासाठी न्यासाकडून 1.5 महिना आधीपासूनच स्वागत यात्रेची तयारी सुरू झालेली आहे. दरवर्षी वेगवेगळी संकल्पना घेऊन ही स्वागत यात्रा निघत असते. ठाणेकर नागरिक या यात्रेमध्ये उत्साहाने सहभागी होत असतात. यंदाही स्वागत यात्रेसाठी वंदे मातरमचे 150 वर्ष, समर्थ ठाणे सशक्त भारत आणि भारत 2047 या तीन संकल्पना निश्चित करण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती न्यासाकडून देण्यात आलेली आहे. परंतु त्यामध्ये समर्थ ठाणे सशक्त भारत या विषयावरती स्वागत यात्रेचा सर्वाधिक भर असणार आहे. या विषयावरती स्वागत यात्रेचा सर्वाधिक भर असणार असल्याचं पाहायला मिळत आहे. काय आहेत यंदाच्या संकल्पना? वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याने संपूर्ण देशभरात त्याचं औचित्य साधून विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. देशभक्ती, राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी हा विषय ठरवण्यात आलेला आहे. तर भारत 2047मध्ये भारताच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होणार असून विकसित भारताच्या संकल्पनेवरती देशभरात काम सुरू आहे. त्या अनुषंगाने भारत 2047 ही संकल्पना स्वागत यात्रेतून अधोरेखित केली जाणार आहे. समर्थ ठाणे सशक्त भारत संकल्पना अशा संकल्पना या ठिकाणी राबवल्या जाणार आहेत.
नमस्कार. श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्तानं आपण काल एक बैठक घेतली. यंदाचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 26वं वर्ष आहे. गेल्या 25 वर्षामध्ये अनेक विचार, अनेक रूढी, अनेक परंपरा या सगळ्यांचं एकत्रित सादरीकरण या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्ताने आपण पाहतो. यंदाचं हे 26वं वर्ष आहे. या वर्षानिमित्त आपण सगळ्यांना ज्ञात असलेलं संपूर्ण वंदे मातरमचं हे 150वें वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं या यात्रेमध्ये ही संपूर्ण वंदे मातरमची थीम असावी असा एक विचार समस्त ठाणेकरांपर्यंत पोहोचवतोय. समर्थ भारत सशक्त भारत, वाहतुकींच्या नियमांचे पालन, भारत 2047 युवकांसमोरील आवाहन किंवा युवकांचा या 2047मधील सहभाग ही या वर्षाचं विशेष आकर्षण असणार आहे.